हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि साडीला फॉल कसा लावतो, तर डायरेक्ट आपल्याला काही मिनिटातच आपल्याला साध्या शिलाई मशीनवर फॉल लावायचा आहे. तर फॉल हा कॉटनचा घ्यायचा आहे आणि किती सोडायचा आहे ते जवळपास 10 ते 12 इंच आपल्याला सोडून नंतर फॉल लावायचा आहे. तर फॉलचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, पण हा व्हिडिओ आहे खास काही मिनिटात, कारण लग्न सराईचे दिवस चालू झालेले आहेत आणि आपल्याला साडी पण तयार करायची असते. तर मग जर डार्क साडी असेल किंवा डिझाईन डार्क असेल किंवा त्याची डिझाईन जी जवळजवळ असेल तर तुम्ही दोन्हीही साईडने शिलाई मारू शकता. तर इथे मी बघू शकता साधी शिलाई मारून घेत आहे. फॉल आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि फोल्ड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित काठावर आली पाहिजे आपल्या फॉलचा काठ आणि साडीचा काठ जो आहे तो, आणि त्याच्यावर शिलाई मारायची आहे आणि काही मिनिटातच आपला फॉल लागून जातो. तर घरच्या घरी आपण फॉल लावता येते आपल्याला साडीला आणि घाई जर असेल तर त्याप्रमाणे आपण घरी फॉल लावू शकतो. बाहेर गर्दी राहते, बाहेर लवकर करून देत नाही, फॉल लावून देत नाही आणि वेळ पण जातो. आणि आपल्याला समजा लवकर जर जायचं असेल आणि साडी आपल्याला तयार करायची असेल तर इथे बघू शकता तुम्ही आपली साडीला खालच्या साईडने पूर्ण फॉल लावून झालेला आहे, बघू शकता. आणि अशाच प्रकारे पूर्ण साडीला आपण शिलाई टाकणार आहोत किंवा फॉल अटॅच करणार आहोत, कारण भरपूर जण खालच्या साईडने मशीनवर शिलाई मारल्या जाते किंवा पिको केल्या जाते आणि वरच्या साईडला हेमिंग केलं जाते. तर हेमिंग करायला पण वेळ लागतो, जवळपास पाऊण तास लागतो करायला. जर तो वेळ वाचवायचा असेल तर मशीनवर एकदम, कारण तुम्ही साडी पाहून फॉल लावू शकता. जर साडी अशी डिझायनर असेल आणि डार्क असेल, जाड असेल तर, कारण पातळ साडीवर जी नेटची साडी म्हणू शकता किंवा सिल्की साडी म्हणू शकता, कारण ती प्लेन राहते तर त्याच्यावरती शिलाई दिसते. तर अशा साडीवर शिलाई दिसत नाही आणि आपला फॉल पण व्यवस्थित बसतो आणि फाटायची पण गरज पडत गरजच नाही, फाटतच नाही. तर अशा प्रकारे आपल्याला साडीला फॉल लावून घेता येते. तर दोन्हीही साईडनी काही मिनिटामध्ये साडीला फॉल लावला जातो. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटी बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
आणि इथे आपला फॉल लावून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम ओळखायला सुद्धा येत नाही की आपण फॉल लावलेला आहे म्हणून. तर अशा प्रकारची जर साडी असेल तर तुम्ही नक्की ट्राय.